महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी, कुणाला रिक्षा चालवायची आहे, टॅक्सी चालवायची आहे, हा स्वयंरोजगार आहे. तुमच्याकडे लायसन बिल्ला लागतो आणि RTOमधून लायसन बिल्ला हा मिळतो. बिल्ला काढण्यासाठी 15 वर्षाचा दाखला, भाषेचं ज्ञान तुम्हाला लागतं. म्हणजे महाराष्ट्राची मराठी भाषा आहे. मराठी भाषा हे बोलणं अत्यावश्यक आहे आणि प्रादेशिक भौगोलिक परिस्थिती तिथली माहिती लागते. मग RTOवाले परमिट देतात. त्यासाठी पोलीस रिपोर्ट लागतो. परमिट कुठंही बंद नाही. ज्यांना हा स्वयंरोजगार करायचा आहे त्यांनी लायसन बिल्ले काढा, रिक्षाचं परमिट काढा, टॅक्सीचं परमिट काढा. टॅक्सीचं परमिट 4 सीटचं मिळतं, 6 सीटचं मिळतं, फुल कॅबचं मिळतं आणि आपला स्वयंरोजगार करा. आता कुठं काम नाही, धंदा नाहीत, नोकऱ्या नाहीत आणि खाली आपण बसलो नोकरी नोकरी करून शिक्षण घेऊन बी तोपर्यंत नोकरी मिळेपर्यंत 5 वर्षासाठी हा परवाना मिळतो. स्वयंरोजगार करा. RTOकडून हे परवाने दिले जातात. परवाने चालू आहेत. स्वयंरोजगार करा. स्थानिकांचा व्यवसाय.